Bike taxi e bike taxi चालू होईल लवकर, तसं माननीय मंत्री महोदयांनी कालच्या अ, अ, मंत्रिमंडळ बैठकीनंतर सांगितलं. अ, बाईक टॅक्सी आणि ई बाईक टॅक्सीमध्ये भरपूर फरक जरी असला आणि अ, ज्याप्रमाणे बाईक टॅक्सीमुळे रिक्षाचालकांचा आणि कॅब चालकांचा व्यवसाय खंडित झाला होता तेवढ्या प्रमाणात जरी होणार नसला तरी पण ही पण तेवढीच गोष्ट खरी आहे की रिक्षाचालकांचे जे ऑलरेडी हाल चालू आहेत, कॅब चालकांचे जे हाल चालू आहेत त्याच्यात भरच पडणार आहे. ओपन रिक्षा परमिट धोरण चालू आहे सरकारचं, ओपन कॅब येऊन कोणी पण कॅब घेऊ शकतं आणि अशा परिस्थितीमध्ये जेव्हा कंपन्यांचा नंगानाच चालू आहे राज्यामध्ये ओला उबेरसारख्या, अशा वेळेस रिक्षाचालकांना अंधारात ठेवून जी रामनाथ झा समितीची स्थापना केली होती तिचा अहवाल पब्लिश न करता त्याला परस्पर संमती देऊन रिक्षाचालकांच्या पाठीमध्ये सरकारने खंजीर खुपसलेला आहे. पूर्वाश्रमीचे रिक्षाचालक असलेले माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील किंवा पूर्वाश्रमीचे रिक्षाचालक परिवहन मंत्री प्रताप सरनाईक होत असतील यांच्याकडनं आम्हाला असली अपेक्षा नव्हती. नक्कीच जर का खरोखर बाईक टॅक्सी जर का रस्त्यावर धावायला लागल्या तर ज्या प्रकारचे चक्काजाम आंदोलन आम्ही यापूर्वी केलं होतं त्याच्याहून तीव्र आंदोलन आम्ही करू आणि सरकारला निर्णय भाग मागे घेण्यास भाग पाडू हे आम्ही सरकारला आव्हान करतोय. जर का आपल्याला आंदोलन व्हावं होऊ नये असं वाटत असेल आणि रिक्षाचालकांना त्यांची रोजीरोटी मिळावी असे वाटत असेल तर सरकारने लवकरात लवकर निर्णय रद्द करावा अशी आम्ही सरकारला आव्हान करतो.